नमस्कार, तुमच्या सर्वांचं आवडत्या ज्योतिष आणि प्रेरणा चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. आजचा व्हिडिओ कर्क राशीच्या कर्क राशी जातकांसाठी केवळ एक भविष्य नाही, तर तो एक दृढ संकल्प आहे. कर्क राशीच्या प्रियमित्र हो, आतापर्यंत तुम्ही जो धीर धरला, ज्या अडचणींचा सामना केला, त्याचे फळ देण्याची वेळ नियतीनं निश्चित केली आहे. तुमच्या आयुष्यात एक ऐतिहासिक टप्पा येत आहे. तुमच्या पायाखाली आता सोन्याची वाट तयार होणार आहे. ही केवळ भावनिक घोषणा नाही, तर ग्रहांच्या महासंयोगाने तयार झालेले एक असे सत्य आहे जे तुम्हाला बदलायला भाग पाडेल. तुम्हाला वाटत असेल हा बदल कोणता आणि हे सत्य कोणताही ज्योतिषी का सांगणार नाही? याचे कारण सोपे आहे. हा बदल तुमच्या अंतर्मनातून सुरू होणार आहे आणि त्याची तीव्रता इतकी जबरदस्त असेल की ती केवळ तुम्ही स्वतः अनुभवू शकता. हा एक बदल तुमचे पूर्ण आयुष्य बदलून टाकणार आहे. आर्थिक, कौटुंबिक आणि मानसिक प्रत्येक स्तरावर तुम्ही यशाची नवी शिखरे गाठाल. चला तर मग जाणून घेऊया कर्क राशीच्या नशिबात नेमके काय लिहिले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला हा सुवर्णकाळ टिकवून ठेवण्याचा एक शक्तिशाली उपाय देणार आहे. जेव्हा आपण सोन्याची वाट म्हणतो तेव्हा त्याचा अर्थ केवळ पैसा एवढाच नसतो. कर्क रास ही भावनांची रास आहे. तुमच्यासाठी सोन्याची वाट म्हणजे 1. आर्थिक स्थिरता आणि समृद्धी. गेल्या काही दिवसांपासून पैशांची जी आवक-जावक सुरू होती त्यावर आता नियंत्रण येणार आहे. तुमच्या मेहनतीचे योग्य आणि मोठे फळ मिळेल. नवीन उत्पन्नाचे स्रोत अचानक सुरू होतील. कर्जमुक्तीचा मार्ग मोकळा होईल. 2. कौटुंबिक आनंद आणि शांतता. कर्क राशीसाठी कुटुंब म्हणजे सर्वस्व. घरामध्ये असलेले तणाव, गैरसमज आता दूर होतील. जोडीदारासोबतचे संबंध मधुर होतील आणि घरात सकारात्मक ऊर्जेचे वातावरण निर्माण होईल. 3. आत्मविश्वासाची भरभराट. सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमच्यातील धाडस आणि निर्णयक्षमता वाढेल. इतरांसाठी जगण्यापेक्षा स्वतःच्या स्वप्नांसाठी जगण्याचा आत्मविश्वास तुमच्यात येईल. तुम्ही प्रत्येक कामात नेतृत्व करण्याची भूमिका स्वीकाराल. ग्रहांची स्थिती तुमच्या बाजूने आहे. विशेषतः गुरु ज्युपिटर आणि शनी सॅटर्न यांचा संयोग तुमच्या भाग्यस्थानाला पूर्णपणे सक्रिय करत आहे. याचा थेट परिणाम तुमच्या करिअर आणि सामाजिक प्रतिष्ठेवर होणार आहे. आता बोलूया त्या एक बदलाविषयी जो तुमचे संपूर्ण आयुष्य बदलणार आहे. हा बदल बाहेरील परिस्थितीत नाही, तर तुमच्या सवयीत आणि विचारांमध्ये आहे. तो बदल आहे भूतकाळ सोडून वर्तमानात जगणे. कर्क राशीचे लोक खूप संवेदनशील असतात. तुम्ही तुमच्या जुन्या आठवणी, वाईट अनुभव आणि भूतकाळातील अपयश मनात धरून ठेवता. हेच ओझे तुम्हाला पुढे जाण्यापासून थांबवत होते. पण आता काय होणार? भूतकाळाला पूर्णविराम. ग्रहांचा प्रभाव तुम्हाला वर्तमान क्षणावर लक्ष केंद्रित करण्याची शक्ती देईल. तुम्ही जुन्या गोष्टींचा विचार करणे बंद कराल. वेळेवर निर्णय. आता तुम्ही विचार करण्यात वेळ घालवण्याऐवजी योग्य वेळी योग्य निर्णय घ्याल. हे त्वरित घेतलेले निर्णय तुमच्या व्यवसायात आणि नोकरीत मोठा नफा देतील. भावनिक सुरक्षा. तुम्ही भावनिकरित्या जास्त सुरक्षित व्हाल. लोक काय म्हणतील याची चिंता न करता स्वतःच्या गरजांना प्राधान्य द्याल. हेच तुमचे नवीन कवच असेल. हा मानसिक बदल स्वीकारताच, तुम्ही पाऊल टाकताच तीच वाट तुमच्यासाठी सोन्याची होऊन जाईल.
आम्ही म्हणतोय हे सत्य कोणताही ज्योतिषी सांगणार नाही. याचे कारण ज्योतिषशास्त्राच्या पलीकडले आहे. कारण 1, हा योग दुर्मिळ आहे. ग्रहांचा हा शुभसंयोग खूप वर्षांनी आला आहे. हा योग केवळ आर्थिक लाभ देत नाही, तर आत्मिक उन्नतीची संधी देतो. यामुळे तुमची सहानुभूतीची शक्ती वाढेल, जी तुम्हाला लोकांचे प्रेम आणि आदर मिळवून देईल. ही गोष्ट केवळ ग्रहांचे स्थान पाहून सांगता येत नाही. कारण 2, ज्योतिष केवळ दिशा दाखवते. कोणताही ज्योतिषी तुम्हाला तुमच्या प्रयत्नांशिवाय यशाची हमी देऊ शकत नाही. हे सत्य आहे की ग्रहांनी तुमच्यासाठी सोन्याची पायवाट तयार केली आहे, पण त्यावर चालण्याचा निर्णय तुम्हालाच घ्यायचा आहे. तुम्ही तुमचा स्वभाव बदलून जेव्हा वर्तमानात जगण्यास सुरुवात कराल, तेव्हाच हा सोन्याचा काळ सुरू होईल. हा बदल तुमच्या इच्छेवर फ्रीविल अवलंबून आहे. कर्क राशीच्या मित्रांनो, आता तुमचा हा उत्तम काळ कायम टिकवून ठेवण्यासाठी एक अचूक आणि शक्तिशाली उपाय लक्षात घ्या. उपाय: तुमच्या राशीचे स्वामी आहेत चंद्रदेव, मून गॉड. सोमवारी, दर सोमवारी शिवलिंगावर किंवा चंद्रदेवाला पाणी आणि पांढरी फुले अर्पण करा. मंत्र शक्य असल्यास दररोज ओं सोमाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा. दान: गरिबांना दूध किंवा तांदूळ दान करा. या उपायाने तुमची मानसिक शांतता टिकून राहील आणि तुम्ही घेतलेले सर्व निर्णय सोन्यासारखे प्रभावी ठरतील. निष्कर्ष: कर्क राशी आता गरिबी आणि तणावाचे कवच तोडून बाहेर पडत आहे. हा तुमचा काळ आहे, तो पूर्णपणे जगा. तर कर्क राशीच्या प्रिय मित्रांनो, मला खात्री आहे की आजच्या या व्हिडिओतून तुम्हाला तुमच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचे सत्य समजले असेल. आपण काय पाहिले? तुमच्यासाठी सोन्याची वाट केवळ धनसंपत्तीची नाही, तर ती मनशांती, कौटुंबिक आनंद आणि आत्मविश्वासाची आहे. हा काळ तुमच्यासाठी एक संधी आहे, एक अशी संधी जिथे नशीब आणि मेहनत एकत्र काम करतील. आणि सर्वात महत्त्वाचे, तुमच्या आयुष्यातील तो एक बदल कोणता आहे? तो बदल आहे भूतकाळाला सोडून वर्तमानात पूर्ण उत्साहाने जगणे. आता मागे वळून पाहण्याची गरज नाही. तुमचे भविष्य आता तुमच्या पुढच्या पावलावर अवलंबून आहे. ग्रहांनी तुमच्यासाठी द्वार उघडले आहे, पण त्यातून प्रवेश करण्याची हिंमत केवळ तुम्हालाच दाखवावी लागेल. हा तो निर्णायक क्षण आहे जिथे तुम्ही ठरवाल की आता आयुष्य कोणत्या दिशेने न्यायचे आहे. अनेकदा काय होते, आपल्याला चांगली संधी मिळते, पण आपल्या मनातील संशय आणि भीती आपल्याला पुढे जाऊ देत नाही. कर्क राशीचे जातक म्हणून तुमची संवेदनशीलता तुमची सर्वात मोठी शक्ती आहे, पण तीच तुमची सर्वात मोठी कमजोरी बनू शकते. आता एक प्रतिज्ञा करा, आजपासून तुम्ही प्रत्येक परिस्थितीत आत्मविश्वास ठेवाल. तुम्ही लोकांच्या बोलण्याकडे लक्ष न देता स्वतःच्या इंट्युइशनवर विश्वास ठेवाल, कारण तुमच्या राशीचे स्वामी चंद्रदेव तुम्हाला ही तीव्र अंतर्दृष्टी देत आहेत. तुमच्या आत जी शक्तिशाली ऊर्जा निर्माण झाली आहे तिचा उपयोग करा. प्रत्येक कामात पूर्ण झोकून द्या. लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही 100% प्रयत्न करता तेव्हा हे ग्रहमान तुम्हाला त्याचे 200% फळ देतील. तुमचा सुवर्णकाळ सुरू झाला आहे. तुम्ही या सोन्याच्या वाटेवर चालण्यास तयार आहात का?
आणि हो, व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला जो महाउपाय सांगितला त्याचे महत्त्व कधीही विसरू नका. दर सोमवारी चंद्रदेवाची पूजा करणे किंवा दूध तांदळाचे दान करणे हे केवळ धार्मिक विधी नाहीत, तर हे तुमच्या मनाला शांत आणि स्थिर ठेवण्याचे माध्यम आहे. शांत मनच सोन्यासारखे उत्तम निर्णय घेते. तुम्हाला एक विनंती आहे, जर तुम्हाला हा व्हिडिओ पाहून मनातून आनंद आणि प्रेरणा मिळाली असेल तर कृपया लगेच या व्हिडिओला लाईक करा. तुमचा एक लाईक आम्हाला खूप मोठी प्रेरणा देतो. तुमच्या ओळखीत कर्क राशीचे अनेक मित्र असतील ज्यांना या सुवर्णकाळाची माहिती असणे आवश्यक आहे. त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. त्यांच्या जीवनातही आनंद आणण्यास मदत करा. तुम्ही जर आमच्या चॅनलवर आज पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईबचे बटन दाबून आमच्या कुटुंबाचा भाग व्हा आणि सोबत असलेली घंटीचे चिन्ह, बेल आयकन नक्की दाबा, जेणेकरून भविष्यात आम्ही तुमच्यासाठी घेऊन येणारे असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्याकडून कधीही चुकणार नाहीत. कमेंट बॉक्समध्ये मी माझ्या सोन्याच्या वाटेवर चालण्यास तयार आहे किंवा फक्त जय चंद्रदेव असे लिहा. यामुळे मला कळेल की तुम्ही या संधीसाठी किती उत्साहित आहात. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या, आत्मविश्वासाने जगा आणि आनंदी रहा. धन्यवाद.